नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
अशोक पुंजा बोर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपण केरन तंत्रज्ञान हे वांग्याच्या प्लॉटला वापरलं आहे, बरोबर?
हो.
आज प्लॉट आपला किती दिवसात झाला आहे?
आज अ, जवळजवळ एकसष्ट दिवसाचा.
एकसष्ट दिवसाचा, बरोबर. प्लॉट चालू झाला आहे आता, बरोबर?
हो हो.
हा प्लॉट सुरुवातीपासून आपण जे केरन तंत्रज्ञान वापरलं तर वाढ कशी झाली प्लॉटची सुरुवातीपासून?
सुरुवातीपासून अ, वाढ चांगलीच आहे त्याची.
आणि अ, जे आपण अ, रासायनिक खतं जेवढे पण दिले आतापर्यंत त्याचं पिकांना अपटेक होण्यासाठी मदत झाली, बरोबर?
हो.
आणि प्लॉट कसा बसलेला आहे आपला, म्हणजे कसा दिसतोय असा?
प्लॉट एकदम जबरदस्त आहे. प्लॉटचं काय,
आपण डम्पिंग होणे म्हणून कॅरॉनचं रॅपिडॉनसुद्धा वापरलं होतं. त्याच्यानंतर आपल्याला काय अनुभव आला का, डम्पिंग थांबली किंवा वाढली, काय झालं नेमकं?
डम्पिंग थांबली ना.
बरं, हे शेतकरी मित्र अजून आलेले आहे प्लॉट पाहायला इथं. अं, काका नमस्कार.
नमस्कार.
अं, आपल्याला कसं वाटतोय हा प्लॉट?
प्लॉट एकदम जबरदस्त आहे.
बरोबर.
हो.
आणि एकदम प्रचंड उन्हा ते उन्हाळ्यात त्या प्लॉटची लागवड केलेली आहे आपण.
हो हो लागू, हो, बरोबर.
टेम्परेचरला पाऊस आत्ता चालू झाला दहा बारा दिवसापासून, बरोबर? म्हणजे भयंकर टेम्परेचरला सुद्धा प्लॉट एकदम चांगला होता. आपण मागे आतापर्यंत दोन व्हिडिओ या प्लॉटचे बनवलेले आहे. तर प्लॉट बघू आपण कसा आहे आता फुटवे.
फळ असं म्हणते.
आता हार्वेस्टिंग कधी काल झालेली ना?
हो हो.
आपण केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी आहे का?
हो, समाधानी.
इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता आपण?
तुम्ही बुवा याचा शंभर टक्के वापर करा बुवा, याचा शंभर टक्के फायदा हा भेटणारच.
ओके, धन्यवाद.